हमे तो अपनो ने लुटा गैरो में कहा दम था, मेरी किश्ती थी डुबी वहा जहा पाणी कम था. उद्धव ठाकरेंची परिस्थिती सध्या अशीच झाली आणि कारण आहेत राहुल नार्वेकर. एकेकाळी आपल्याच पक्षात असलेला आपला माणूस आदित्य ठाकरे यांचे एकेकाळचे जिवलग मित्र आज आपल्याच विरोधात चालू असणाऱ्या मोठ्या प्रकरणाचा आपल्याच विरोधात निकाल देतात. ही गोष्ट ठाकरेंच्या चांगलीच जिव्हारी लागली. याचीच प्रचिती नार्वेकरांनी दिलेल्या निकालानंतर ठाकरेंनी ज्या दोन पत्रकार परिषदा घेतल्या त्यात दिसून आली. आणि मग ठाकरे आगामी विधानसभा निवडणुकीत नार्वेकरांना पाडण्याची फुल तयारी करणार अशा जोरदार चर्चा सुरू झाल्या. पण मग येत्या निवडणुकीत काय असणार आहे नार्वेकरांना शह देण्यासाठी ठाकरेंचा प्लॅन? नार्वेकरांच्या विरोधात कुलाबा मतदारसंघात ठाकरे आपला उमेदवार उभा करणार का, की मग नार्वेकर विधानसभा सोडून थेट लोकसभा लढवतील? काय असेल कुलाबा मतदारसंघाचं भवितव्य, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं विषयच भारी. मंडळी, कुलाबा विधानसभा मतदारसंघ म्हणजे मुंबईतील सत्तेचं आणि व्यापाराचं केंद्र. एका बाजूला मंत्रालय, उच्च न्यायालय, गगनचुंबी इमारती, बड्या बड्या उद्योगपतींची निवासस्थानं अशी महत्त्वाची ठिकाणं, तर दुसऱ्याच बाजूला झोपड्यांचा इलाखा अशी या मतदारसंघाची ओळख. हा मतदारसंघ सुरुवातीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला होता. अगदी सगळीकडं भाजप शिवसेना युतीची लाट असताना देखील काँग्रेसनं या मतदारसंघावरची आपली पकड कायम ठेवली होती. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या अनिश शेखर यांनी भाजपच्या राज पुरोहित यांचा आठ हजार सत्तावन्न मतांनी पराभव केला होता. परंतु दोन हजार चौदाच्या निवडणुकीत याच राज पुरोहित यांनी शिवसेनेच्या पांडुरंग सपकाळ यांचा तब्बल तेवीस हजार सातशे सत्याऐंशी मतांनी धुवा उडवला. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाने पुरोहितांना डावलल्यानं मतदारसंघातील भाजपामध्ये आणि कुलाब्यात असणाऱ्या मारवाडी लोकांमध्ये नाराजी पाहायला मिळाली होती. आता या पाठीमागं मुंबई भाजपाचे अध्यक्ष मंगल प्रभात लोढा आणि राज पुरोहित यांचा संघर्ष असल्याचं सुद्धा बोललं जातं. आता दोन हजार एकोणीसला भाजपाने पुरोहितांना बाजूला सारून राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेल्या नार्वेकरांना तिकीट दिलं आणि नार्वेकरांनी सुद्धा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या भाई जगताप यांना सोळा हजार एकशे एकोणसाठ मतांनी धोबीपछाड दिला. पण नार्वेकर राष्ट्रवादीतून भाजपामध्ये आले असले तरी त्याआधी ते शिवसेनेत प्रवक्तेपदावर काम करत होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने नार्वेकरांना तिकीट नाकारल्यानं नार्वेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत मावळ लोकसभा मतदारसंघातून आपलं नशीब आजमावलं, पण तिथं सुद्धा त्यांना अपयशच आलं. एकंदरीत असा प्रवास असणाऱ्या नार्वेकरांनी दोन हजार एकोणीसला भाजपाकडून कुलाब्याची निवडणूक लढवली आणि नंतर झालेल्या सत्ता नाट्यात पक्षाने विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी नार्वेकरांना समोर केलं आणि नार्वेकरांनी तिथं विजय मिळवला.
तसं नार्वेकर हे कधीकाळी ठाकरेंच्या फार जवळचे नेते मानले जात होते, पण नंतर ते राष्ट्रवादी आणि नंतर भाजपमध्ये गेले. आता तरीही ठाकरे आणि नार्वेकरांमध्ये फार वितुष्ट आलं नव्हतं, पण आता आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालात नार्वेकरांनी पक्षपातीपणा केला असा ठाकरेंकडून आरोप केला जातोय. कालच्या महापत्रकार परिषदेला उपस्थित असलेले कायदेतज्ञ आणि विशेषतः शिवसैनिकांचा नार्वेकरांवर राग दिसून येतोय. नार्वेकरांची स्क्रिप्ट भाजपनं लिहिल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात येतोय. तेव्हा आता निवडणुकीत त्यांच्याविरुद्ध ठाकरे गट फिल्डिंग लावणार हे सुद्धा निश्चित झाले. मग आता आगामी विधानसभा निवडणुकीत नार्वेकरांना आव्हान देण्यासाठी ठाकरे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात कुलाबा मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी नक्कीच आग्रही असतील आणि बायचान्स जरी तसं झालं नाही तर मग काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या पाठीशी तिथून पूर्ण ताकद लावतील हे कन्फर्म आहे. आता दोन हजार एकोणीसला या मतदारसंघात भाजपच्या विरोधात काँग्रेस होती. भाई जगताप यांनी दरवेळीप्रमाणे त्यावेळी सुद्धा वेगळा मतदारसंघ निवडला होता. खरं तर काँग्रेस यावेळी सुद्धा इथून भाई जगतापांना संधी देऊ शकतं असं बोललं जातंय. या मतदारसंघात मराठी भाषिक मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यामुळं शिवसेनेची ताकद या मतदारसंघात दिसून येते. शिवाय एकेकाळी आपला बालेकिल्ला असल्यामुळं या मतदारसंघात काँग्रेसचा सुद्धा पारंपरिक मतदार इथं बऱ्याच प्रमाणावर आहे. शिवाय दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार अरविंद सावंत यांनी शिंदेंचं बंड झाल्यानंतर या भागात ठाकरे गटाची ताकद वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केल्याचं दिसून आलं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी यावेळी ठाकरेंच्या बाजूने असल्यामुळं ठाकरे इथून नार्वेकरांना रोखण्यासाठी प्रयत्नशील असतील असं बोललं जातं. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे जर नार्वेकरांनी विधानसभा सोडून थेट लोकसभेत एंट्री मारली तर, कारण दोन हजार चौदाला लोकसभेच्या तिकिटावरूनच नार्वेकरांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली होती, त्यामुळे यावेळी सुद्धा नार्वेकर लोकसभेसाठी इच्छुक असणार आहेत. शिवाय आता शिवसेना अपात्रतेच्या निकालामुळे नार्वेकर फडणवीस आणि भाजप पक्षश्रेष्ठींच्या जवळचे झालेत हे निश्चित आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे ते जावई देखील आहेत. त्यामुळं रामराजेंकडून सुद्धा नार्वेकरांच्या लोकसभा उमेदवारीसाठी फिल्डिंग लावली जाऊ शकते. पण मंगलप्रभात लोढा आणि नुकत्याच शिंदे गटात प्रवेश केलेल्या मिलिंद देवरा यांची नावं देखील दक्षिण मुंबईतून उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. मग त्यांना नाकारून भाजपा इथून नार्वेकरांना उमेदवारी देण्याची रिस्क घेईल असं वाटत नाही. त्यामुळे नार्वेकरांना यंदा सुद्धा विधानसभाच लढवावी लागली तर पूर्ण तयारीनिशी या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. आता काल झालेल्या ठाकरेंच्या महापत्रकार परिषदेत त्यांच्या बाजूने जे पुरावे दाखवले गेले त्यामुळं महाराष्ट्रातील खास करून मुंबईमधील स्थानिक मराठी लोकांमध्ये ठाकरेंविषयी सहानुभूती वाढलेली दिसून येते आणि याचाच तोटा नार्वेकरांना येत्या निवडणुकीत होणार हे नक्की.
कुलाबा विधानसभा मतदारसंघ ज्या लोकसभा क्षेत्रात आहे त्या दक्षिण मुंबई मतदारसंघात अरविंद सावंत हे गेले दोन टर्म खासदार म्हणून काम करतायत आणि ते सध्या ठाकरेंच्या बाजूने खंबीरपणे उभे आहेत. शिवाय त्यांनी कुलाबा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायला सुरुवात केल्याच्या चर्चा सुद्धा सुरू झाल्या. बाळासाहेबांचे एकनिष्ठ म्हणून ओळखले जाणारे पांडुरंग सपकाळ, अरविंद सावंत यांच्या विश्वासातले आणि कट्टर समजले जाणारे संतोष शिंदे अशा पदाधिकाऱ्यांना यंदा तिथून आमदारकी लढवण्यासाठी पक्षाकडून आदेश आला तर या संधीचं सोनं करण्यासाठी ते कसर सोडणार नाहीत हे नक्की. आता कुलाबामध्येच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला गेलाय. शिवाय नारायण राणेंनी ठाकरेंबद्दल केलेल्या वक्तव्याचा कुलाबा परिसरातील कार्यकर्त्यांनी केलेला निषेध हा मोठा चर्चेचा विषय ठरला होता. त्यामुळं कुलाबा मतदारसंघात ठाकरेंची बाजू भक्कम आहे. मग आता ठाकरे नेमकी काय खेळी खेळतील? काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराला ताकद देतील की मग नवीन चेहरा उभा करून नार्वेकरांना शह देण्यासाठी कुलाब्यात ताकद पुरवतील, की मग भाजपने उमेदवारी नाकारलेल्या आणि सहा टर्म आमदार राहिलेल्या राज पुरोहित यांना आपल्या बाजूने घेण्यासाठी ठाकरे इथं प्रयत्नशील असतील का? की मग नार्वेकरांना पाडण्यासाठी थेट आदित्य ठाकरेंनाच कुलाब्यात उमेदवार म्हणून ते जाहीर करतील? तुम्हाला नेमकं काय वाटतंय? काय असेल ठाकरेंचा कुलाबा विधानसभा मतदारसंघातील पुढचा डाव? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.